हायपर बोली म्हणजेच अतिशयोक्ती अलंकार बघू वेन अ स्टेटमेंट इज ओव्हर स्टेटेड ऑर ग्रेटली एक्झाजरेटेड स्टेटमेंट यूज्ड मेनली फॉर ग्रेटर इफेक्ट इट इज कॉल्ड हायपर बोली म्हणजेच आपले मत परिणामकारकरित्या मांडण्यासाठी अतिशयोक्ती अलंकार वापरतात या अलंकारात एखादी कल्पना अथवा विचार आहे त्यापेक्षा अधिक जास्त फुगवून सांगितली जाते हिअर आर सम एक्झाम्पल्स माय फादर ड्राइव्ज वन थाउजंड माईल्स पर हवर आन्सर इन धिस सेंटेन्स अँड एक्झाझरेटेड स्टेटमेंट इज गिव्हन या वाक्यातून वडील एका तासात एक हजार मैल चालूच शकत नाहीत पण इथं ते अतिशयोक्ती दाखवलेली आहे नेक्स्ट आय एट अ टर्न ऑफ फूड फॉर डिनर आन्सर इन धिस सेंटेन्स अँड एक्झाजरेटेड स्टेटमेंट इज गिव्हन या प्रकारात एखादी व्यक्ती एक टनभर अन्न एकाच वेळेला जिवूच शकत नाही म्हणून हा प्रकार हायपरबोली फिगर ऑफ स्पीच म्हणजेच अतिशयोक्ती अलंकारात मोडतो असेच आणखीन काही उदाहरणं पाहूयात आय वॉन्ट टू सो सीड्स ऑफ मून ऑन द साईड्स ऑफ द पाथ आन्सर इन धिस सेंटेन्स अँड एक्झाजरेटेड स्टेटमेंट इज गिव्हन नेक्स्ट द सी रोज माउंटनस हाय इन धिस सेंटेंस अँड एक्झाझरेटेड स्टेटमेंट इज गिव्हन नेक्स्ट ही राईड्स फास्टर दॅन द विंड म्हणजेच तो वाऱ्यापेक्षाही अधिक वेगाने धावतो वरील सर्व वाक्यातून अतिशयोक्तीचे दर्शन होते म्हणून याला हायपरबली फिगर ऑफ स्पीच म्हटले जाते